च्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित महाराष्ट्र राज्याच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाचे अध्यक्ष, महिला मोर्चाच्या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय चित्राताई वाघ मॅडम, या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आदरणीय भरतभाई आणि आदरणीय तरेताई या दोघींना आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या संख्येने आज खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीमध्ये महिला भगिनींना या ठिकाणी प्रवेश दिला. माता भगिनीनो, भारतीय जनता पार्टी ही खरी आपली सेवा करणारी पार्टी आहे, आपलं हित पाहणारी पार्टी आहे. आणि म्हणून मी गेल्या 40 वर्ष सातत्याने काम करत राहिलो आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता सातत्याने काम करत राहिलो आणि त्याचं फळ म्हणून मला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने आमदारकीचे तिकीट दिलं आणि ते त्याचं सोनं तुम्ही सगळ्यांनी केलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना आम्ही धन्यवाद देतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवायचा. प्रामाणिकपणे या ठिकाणी सोन्यासारखी माणसं आहेत, गोरगरिबाची काम करणारी ही पार्टी आहे. फक्त आपण आदिवासी समाज आपण बोलत नाही, आपल्या अडचणी सांगत नाही. जी जी अडचण असेल ती आपण मोकळ्या मनाने जर कार्यकर्त्यांना सांगितली तर कार्यकर्ते आपल्याला पाठीशी ठामपणे उभे राहतात आणि आपल्या अडचणी सोडवतात. अनेक योजना आहेत आणि ह्या त्याचा लाभ आपल्याला मिळेलच. आपले सगळे चांगले सक्षम कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, परंतु या ठिकाणी तुम्हाला आज जो प्रवेश दिला जातोय तो आदरणीय चित्राताई वाघ मॅडमच्या हस्ते देतोय. चित्राताई सुद्धा शूरवीर आहेत, धडाडीच्या नेत्या आहेत, कणखर नेते आहेत आणि त्यांच्या हस्ते तुम्हाला प्रवेश मिळतोय. त्यामुळे अजिबात कुणालाही न घाबरता, न डगमगता या पार्टीमध्ये प्रवेश घ्या आणि कामाला सुरुवात करा, एवढीच या निमित्ताने विनंती करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.